Pachora तालुक्यातील लासूर येथील जवानाचा कर्तव्यावर असताना आकस्मिक मृत्यू झाल्याची अत्यंत दुःखद घटना आज दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी घडली आहे. Pachora तालुक्यातील लासूर येथील रहिवासी मनसाराम झिपरू देवरे यांचे सुपुत्र व वाल्मिक मनसाराम देवरे यांचे बंधू CRPF मध्ये कार्यरत असलेले सैनिक शालिक नानाभाऊ मनसाराम देवरे यांचे कर्तव्य बजावत असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या अकाली निधनाने देवरे कुटुंबावर तसेच संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. देशसेवेसाठी सदैव तत्पर असलेल्या या जवानाच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सर्व स्तरातून श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. त्यांचे पार्थिवावर लासुरे येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार असून नातेवाईक, मित्र परिवार व ग्रामस्थांनी याची नोंद घ्यावी असे कुटुंबियांकडून कळवण्यात आले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.